नमस्कार, Savita's kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत मेथीच्या भाजीतले पिठलं. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य बघूया. तर बघूया आपण. मेथी व्यवस्थित धुवून निवडून घेतली आहे. डाळीचं पीठ, लसूण आणि मिरची चेचून घेतलेले, हळद पूड, मीठ. आपण जिरं फोडणी टाकूया. दोन चमचे तेल तापत ठेवून जिरं फोडणी टाकलेलं आहे. आता त्यात लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. हळदपूड हळदपूड व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण याच्यात पालेभाजी टाकूया, मेथीची भाजी टाकायची. मेथीची भाजी व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं. आता यात थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यावर भाजीला पाणी सुटते. आता आपण डाळीचं पीठ घालून त्यात मिक्स करून घ्यायचे आहे. साधारण एक वाटीभर पीठ लागते. असं छानसर मिक्स करून एकसारखं पीठ घालायचं. असं व्यवस्थित परतून घेतले की व्यवस्थित पिठलं आपलं तयार होते. आता आपण ह्या भाजीला एक वाफ येऊ द्यायची आणि आपलं हे पिठलं छान तयार, मोकळं व्यवस्थित पिठलं तयार होतं. चपातीवर खूप छान लागतं. बाय.